Virana या हॉरर पिक्चरमधली हिरोईन जास्मिन धुन्ना फिल्म इंडस्ट्रीमधून अचानक गायब झाली होती. 1988मध्ये virana आला. जास्मिन एका रात्रीत स्टार झाली. नवख्या जास्मिनला बघून फिल्म इंडस्ट्रीमधल्या कित्येक हिरोईन्स जळत होत्या. तिच्या सौंदर्याच्या बातम्या थेट अंडरवर्ल्डमध्ये पसरल्या होत्या. दाऊदने तिला मिळवायचा खूप प्रयत्न केला, जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या, नंतर त्याच्या माणसांनीच तिला किडनॅप केलं अशाही बातम्या यायला लागल्या. पण खरं काय ते कोणालाच कळलं नाही. एखाद्या सुंदर बाहुलीसारख्या दिसणाऱ्या जास्मिन धुन्नाचं सौंदर्यच तिच्यासाठी शापित ठरलं. त्यानंतर पुढे जास्मिनचं काय झालं, ती कुठे गायब झाली की अंडरवर्ल्डमधूनच ती किडनॅप झाली, विरानाच्या या मिस्ट्री गर्लवर आज बोलूया. त्या काळी दाऊदचा दबदबा असा होता की कुणीही काही करू शकत नव्हतं. फिल्म इंडस्ट्रीमध्ये तर अंडरवर्ल्डची लागणच झाली होती. अंडरवर्ल्ड फिल्म इंडस्ट्रीमध्ये पैसा ओतायचा आणि कोणत्याही हिरोईनला कास्ट करायचं हेही ठरायचं. इतकंच नाही तर त्या फिल्मचा प्रॉफिट सुद्धा अंडरवर्ल्डमध्ये द्यावा लागायचा, अशी सगळी अवस्था होती. त्यामुळे कोणतंही स्ट्रॉंग बॅकग्राऊंड नसलेली मिडल क्लास फॅमिलीतून आलेली जास्मिन काहीच करू शकली नाही. दाऊदच्या धमक्यांनी वैतागून तिनं देश सोडला असं काही जण म्हणतात, तर काही जण म्हणतात की दाऊदच्याच माणसांनी तिला किडनॅप केलं. डायरेक्टर ND Kothari यांनी जास्मिनला 1979मध्ये आलेल्या सरकारी मेहमानमधून फिल्म इंडस्ट्रीमध्ये लॉन्च केलं. त्यावेळी जास्मिन फक्त 11 वर्षाची होती. त्यानंतर कोठारी यांच्याच डायव्हॉर्समध्ये तिनं काम केलं, पण दोन्ही पिक्चर फ्लॉप झाले. तिला घरच्यांनी काम सोडायला सांगितलं. 90चं ते दशक होतं. एकानंतर एक 17 हिट हॉरर फिल्म केल्यानंतर रामसे ब्रदर्सचा पुढचा प्रोजेक्ट होता virana आणि त्यासाठी त्यांना सुंदर मुलगी हवी होती जी आपल्या सौंदर्यानं मुलांना जाळ्यात ओढेल. कारण आतापर्यंत त्यांच्या सगळ्या पिक्चरमध्ये भूताचा रोल प्ले करणारा मेल ॲक्टरच असायचा, पण विरानामध्ये त्यांना चेटकीन दाखवायची होती जी तिच्या सौंदर्यानं हिरोला आपल्या जाळ्यात ओढते आणि त्याचा खून करते. त्याचवेळी जास्मिनचे काही फोटोज त्यांच्यापर्यंत पोहोचले. फोटोत जास्मिनचे डोळे बाहुलीसारखे दिसणारे होते. तिचं सौंदर्य रामसे ब्रदरला अपील करून गेलं. त्यांनी जास्मिनला कास्ट केलं, पण एका अटीवर की तुला पिक्चरमध्ये काही बोल्ड सीन्स द्यावे लागतील. जास्मिन एका मोठ्या पिक्चरची वाट पाहतच होती. तिने लगेच यासाठी होकार कळवला. बोल्ड सीन्स दिले, पण सेन्सॉरने त्यावर कात्री लावली. तब्बल 46 सीन्स रिशूट करावे लागले. त्यानंतर virana रिलीज झाला. रामसे ब्रदर्सची ती आतापर्यंतची सगळ्यात बोल्ड हॉरर फिल्म होती. जास्मिनचं सौंदर्य पाहून लोक घायाळ झाले होते. एका रात्रीतून जास्मिन स्टार झाली. आतापर्यंत रामसे ब्रदर्सच्या फिल्म बघण्यासाठी लोक थिएटरमध्ये येत होते, पण आता मात्र पिक्चरच्या पोस्टरवर दिसणाऱ्या जास्मिनचा बोल्ड अंदाज पाहून फक्त जास्मिनला पाहण्यासाठी लोक टॉकीजमध्ये वेड्यासारखी गर्दी करू लागले होते. जास्मिनमुळे 65 लाखात बनलेल्या पिक्चरनं 7 कोटींची कमाई केली होती. तिच्यामुळे रामसे ब्रदर्सला सुद्धा एक वेगळी ओळख मिळाली आणि जास्मिनला मोठमोठ्या डायरेक्टर्सकडून ऑफर यायला लागल्या. त्याचवेळी अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिम सुद्धा जास्मिनच्या सौंदर्यावर फिदा झाला होता. तिने आपल्यासोबत राहावं असं त्याला वाटत होतं. तो सतत जास्मिनला धमक्यांचे फोन करायचा. तू माझ्याकडे आली नाहीस तर मी तुला मारून टाकेन वगैरे अशा सततच्या धमक्यांनी जास्मिन घाबरून गेली. तिने मुंबई पोलिसांकडे तक्रार दाखल केली, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. दाऊद पुढे पोलीसही काहीच करू शकले नाही.
पण जास्मिनच्या करिअरला मात्र चांगलंच ग्रहण लागलं. त्या सगळ्या घटनेनंतर ती एकाएकी गायब झाली. काहींचं असं म्हणणं होतं की ती देश सोडून निघून गेली. जॉर्डनमध्ये तिने एका माणसासोबत लग्न केलं आणि ती तिथेच राहते. त्यातच 7-8 वर्षांआधी रामसे बंधूपैकी श्याम रामसे यांनी एका इंटरव्ह्यूमध्ये जास्मिन जिवंत असल्याचं सांगितलं, पण कुठे आणि कशी याबद्दल त्यांनी फार काही खुलासा केलेला नाही. पण तिच्या आईच्या ती फार जवळ होती. तिची आई आजारी होती तेव्हा तिने पूर्ण वेळ आईची सेवा करण्यात घालवली आणि नंतर इंडस्ट्रीज सोडली. विरानामध्ये दिसलेले हेमंत बिर्जे देखील असंच म्हणत होते की ती मुंबईमध्येच राहते. एवढी वर्ष झाली पण मुंबईमध्ये जास्मिन कोणालाही दिसलेली नाहीये. या सगळ्या उलटसुलट चर्चेच्या दरम्यान कोणीतरी मुद्दाम तिच्या करिअरमध्ये खोडा घातला असल्याचंही तिच्या काही जवळच्या लोकांचं म्हणणं होतं. कारण रातोरात स्टार झाल्यामुळे तिच्याबद्दल इंडस्ट्रीमध्ये एक प्रकारचा खुन्नस तयार झाला होता. तिला येणाऱ्या ऑफर्स पाहून काही लोक तिच्यावर जळत होते आणि त्यामुळेच त्यांनी मुद्दाम तिचं नाव दाऊद सोबत जोडलं होतं, जेणेकरून घाबरून कोणी तिला काम देऊ नये, असं जास्मिनच्या जवळची माणसं अधूनमधून सांगत असतात. ज्यामुळे आजही जास्मिन धुन्ना बॉलिवूडची एक अनसॉल्ड मिस्ट्री बनून राहिली आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच किस्से पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.